नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण किटा येथे विजूभाऊ राठोड यांची देखरेख पाहतात. यांच्या शेतावर आज आपण आशा या वाणाचं पीक पाहण्यासाठी आलेलो होतो. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याची मेहनत आणि चांगल्या वाणाचा गुणधर्म, चांगल्या वाणाची लागवड या दोघांची जर सांगड चांगली लाभली तर कशा पद्धतीनं आपण चांगल्या प्रगतशील पद्धतीमध्ये ही लागवड करून कशा पद्धतीने आपण उत्पादन वाढवू शकतो या ठिकाणी आपण विजूभाऊकडूनच जाणून घेऊ. विजूभाऊ, आपण जी आशा या वाणाची लागवड केली, कशा पद्धतीनं तुम्हाला याचं म्हणजे पीक वाटत आहे?
सर, जेव्हा मी शेती करण्याच्या पहिले जो नियोजन केला की कोणत्या लागवडीमध्ये काय बेनिफिट आहे हे एका मी जाणकारपासून मार्गदर्शन घेतला आणि त्या मार्गदर्शनानुसारच माझं हे काम चालू आहे. फक्त एवढं आहे, इथे जे लक्ष आहे हे तातडीनं आणि सतर्कनं देणं आहे आणि करून घेणं आहे.
बरोबर,
त्याच्यामुळं आता फळ मेहनत करणं आपलं काम आहे, फळ देणं न देणं त्या परमात्माकडे आहे.
एकदम बरोबर. पण आज तुम्ही ज्या पद्धतीनं वेळोवेळी याचं नियोजन केलं, मग खत असेल किंवा फवारणीचे व्यवस्थापन असतील, ते अगदी वेळेवर झाल्यामुळं आज आपली जे पीक दिसत आहे ते उभं पीक एकदम चांगल्या पद्धतीने दिसत आहे. आज आपण पाहू शकतो एका फांदीला जे सिरीज म्हणतो 1 2 3 4 5 6 7 8 9, तसं प्रत्येक फांदीला एक चांगली सिरीज आहे. मोठ्या बोंडाचं वाण आहे पाहू शकतो. 5 पाकडीच्या बोंडाची संख्या जास्त आहे. 1 2 3 4 5, 1 2 3 4 5, हे 5 पाकडीच्या बोंडांची संख्या या ठिकाणी जास्त आहे. त्याच्यामुळे नक्कीच आपला जो उत्पादन आहे तो उत्पादन या ठिकाणी वाढू शकतो. एकच झाड नाही तर प्रत्येक झाड आपण जर बघितलं त्या ठिकाणी मोठ्या बोंडाचं वाण या ठिकाणी प्रत्येक फांदीला पाहायला भेटेल आणि पाकडीला 5 पाकळ्यांचं बोंड या ठिकाणी जास्त आहे. हे सुद्धा पाहू शकतो आपण इकडे. आज विजू भाऊच्या मेहनतीला सलाम आहे आणि या पद्धतीनं त्यांनी अशा वाणाची जी लागवड केली ते अशा वाणाचे जे कॅरेक्टर आहेत यांच्या मेहनतीला त्यांनी सांगड घालून त्या पद्धतीचं पीक आज उभं राहिलेलं आहे.